हो. हां, कुठे हां. मी भारतीय लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान केलेले आहे. भारतीय संविधान सुरक्षित राहिलं पाहिजे, त्यासाठी मी मतदान केलेले आहे. भारत माझा देश आहे. या देशातील सर्व माझे बांधव आहे. अजून काय म्हणता? हां,
नागरिक आहे.
मी या देशातला नागरिक आहो, म्हणून भारत हा माझा देश आहे, म्हणून भारतीय संविधान टिकलं पाहिजे, त्यासाठी मी मतदान केलेलं आहे. भारत हा माझा देश आहे आणि म्हणून आमचा भारत सुरक्षित राहिला पाहिजे,
संविधान.
आमचं संविधान सुरक्षित राहिलं पाहिजे, त्यासाठी मी मतदान केलेलं आहे.
मी भारत देशाचा आभारी आहे.
मी भारत देशाचा आभारी आहे. मी भारत देशाचा नागरिक आहो. भारत देशातील सर्व बांधव माझे, सर्व नागरिक माझे बांधव आहे. मी त्यांच्याशी सौजन्याने वागेन.
वागतो.
वागतो. मी मतदान केलेले आहे. भारतीय संविधान सुरक्षित राहिलं पाहिजे, त्यासाठी मी मतदान केलेले आहे.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.